उपस्थित ह व प रामकृष्णजी शास्त्री महाराज, आदरणीय आमदार रमेश आप्पा कराड साहेब व इतर मान्यवर, या कॅलेंडरच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्व प्र-, पत्रकार, प्रतिष्ठित व्यक्ती यांचेही स्वागत. सर्वप्रथम ह व प रामकृष्णजी शास्त्री महाराज घरणीकर यांचा सत्कार आदरणीय आमदार रमेश आप्पा कराड साहेब यांच्या हस्ते होईल.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की.
बजू एक साईड या, बजू एक साईड या. पलीकडून जातो. हो.
दोन्ही मान्यवरांच्या हस्ते कॅलेंडरचे प्रकाशन सोहळा होत आहे.
Sir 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 sir
सुंदर असे कॅलेंडर श्री वायभासे यांनी आमदार रमेश आप्पांच्या
एक मिनिट, थोडं मागे सर, थोडं मागे सर. भैया, सर मागे या थोडं. एक एक द्या ना.
नाही देतो ना.
हरिः ओम. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो विष्णु, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हरिः ओम. आज या ठिकाणी आमचे परमस्नेही स्नेहांकित भक्त असणारे अभिमानजी वायबसे यांनी त्यांचं जीवनातलं परमश्रद्धेय म्हणून ज्यांच्याकडं पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन आणि आपली श्रद्धा, आपली निष्ठा, आपलं प्रेम, आपला आदर व्यक्त करण्याच्या माध्यमातून आदरणीय सर्वांचे परिचित लाडके असणारे आमदार रमेशजी आप्पा यांचा सुंदर असणारी प्रतिमा फोटो आणि त्या फोटोच्याच बरोबर दिनदर्शिका कॅलेंडर स्वरूपामध्ये, कॅलेंडर घराघरामध्ये असावंच, वाद नाही, पण त्याचबरोबर त्या कॅलेंडरच्या सोबत आपलं श्रद्धेय, आपली निष्ठा ज्यांच्यावर आहे आणि एवढी निष्ठा मी ते प्रकाशनाच्या वेळेला पाहिल्याबरोबर त्याच्यावरती भगवंत शब्द पाहिला. जशी एक अनन्य भक्ताची श्रद्धा भगवंतावरती असते, त्याचप्रमाणे आप्पावरती असलेली आपली श्रद्धा, आपला भाव व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून, व्यक्त होण्याच्या दृष्टिकोनातून एक मूर्त स्वरूपामध्ये, अंतकरणातला भाव तर आहेच, पण त्याला एक मूर्त रूप यावं आणि या दृष्टिकोनातून तो भगवंत शब्द त्या फोटोच्या समोर देऊन त्यांनी आपली एक प्रकारची निष्ठा या ठिकाणी व्यक्त केलेली आपल्याला या कॅलेंडरच्या माध्यमातून दिसते. आज या ठिकाणी आमचे अध्यात्म साधना आश्रम घरणी या आश्रमाचे आमचे दोन्ही विश्वस्त असणारे आदरणीय भारत शेठ बरोडे असतील, धनराज शेठ बरोडे असतील, आमचे अनेक सहकारी अध्यात्म साधना आश्रमाकरता त्या कार्याकरता ज्यांनी आपलं सर्वस्व झोकून ते कार्य उभा करण्याच्या करता प्रयत्न करत आहेत अशी काही मंडळी. आणि मला काल अभिमानजी वायबसे यांनी परवा या आप्पांच्या प्रतिमेचं बनवलेलं हे असणारं कॅलेंडर याचं प्रकाशन करायचं म्हणून बोलल्यानंतर मी लगेच होकार दिला. मला आप्पांच्याकडे यायचंही होतं. मागे आप्पांना एकदा मी आश्रमाच्या कामाच्या निमित्तानं निमंत्रण देण्याकरता भेटलो होतो. कालही आमचे भर भारत सेठ, धनराज सेठ, आम्ही सर्वजण, आमचे रेणापूरचे भगवान दादा असतील, आम्ही भेटलो, जांभळे साहेब असतील, आणि कालच निमंत्रण वगैरे दिलं. पण आज असणारा हा कार्यक्रम करण्याचा पुन्हा भेटीचा योग आला आणि आपण सर्वांनी या ठिकाणी या प्रकाशनाकरता मला या ठिकाणी योग्य समजून माझ्याकडनं हा प्रकाशन सोहळा करून घेतला, त्याबद्दल अभिमानजी वायबसेंच्यासह आपणा सर्वांचं असणारं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आदरणीय आप्पांच्यावरती असलेली त्यांची श्रद्धा मूर्त स्वरूपामध्ये एक असामान्य नेतृत्व अशा प्रकारची त्यांनी श्रद्धा व्यक्त केली आहे आणि ती अगदी योग्य स्वरूपाची आहे याचीही मी अंतःकरणातून ग्वाही देतो. आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द मनोगत पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
यानंतर मदर साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी सन्मान स्वीकारावा.
दिवसेंदिवस गळे कापूस स्पर्धेमध्ये स्वार्थी माणसाचा बाजार मांडला जात असताना रामभक्त हनुमानाची उपमासुद्धा कमी पडते एवढी निष्ठा आणि सचोटी, चिकाटी आणि आप्पाचा आदेश शिरसावंद मानणारे वायबसे आणि वायबसेसह अनेकाला व्यवसायाला साथ देणारे हौसे नवसे गवसे लोक येतात, भेटतात, पण आप्पा बोलले तरी एक निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं भगवंत हा शब्द हा अंतःकरणापासून वायबसे अत्यंत परिश्रमानं कष्टानं वाटचाल करत आहेत आणि कधीही कुणीही भेटो, लोक काय करतात, माणसं बदलली की भगवंत बदलतात, पण वायबसेंचं मात्र आप्पावरची श्रद्धा आणि प्रेम हे कायम आहे. आप्पा तर त्यांना साथ देतातच, तेही देतात. तर हे प्रेम आणखीन वृद्धिंगत व्हावं आणि येणाऱ्या काळात आमचा पेपर तुमच्याकडे छापायची मशीन यावी, यामुळे लातूरच्या पेपरवाल्याला बाहेर जावं लागतंय पेपर छापायला कलर म्हणल्यानंतर. तर वायबसेंची चिकाटी, प्रेम आणि आप्पाचंही असलेला त्यांना आहे, आम्हाला आहे, आमच्यासह किमान एक हजार लोकांना तरी संसाराला गाडी चढायला आप्पा घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे म्हटल्यासारखं आप्पा असतात. आप्पाचा स्वभाव, माझं नाव र वर आहे, आप्पाचं नाव र वर आहे, फटकळ काय फटकळ जरी असले तर मनातलं पाप नाही, निर्मळ मनाचे आप्पा आहेत. आणि वायबसे खरोखर तुमच्या एवढी निष्ठा प्रेम म्हणजे आम्ही सुद्धा करत नाही, कारण तुमच्यापेक्षा जास्त मोठे लाभार्थी आम्ही जरी असलो, आम्ही का करतो, माणसं बघून सरल्यासारखं रंग बदलतो, पण तुम्ही आमचे दुर्गुण तुमच्यात न येऊ हीच यावेळा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आमदार साहेब.
आजच्या या दिनदर्शिका प्रकाशनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित ज्यांच्या शुभ हस्ते या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं ते हरिभक्तपरायण रामकृष्णजी महाराज, व्यासपीठावर उपस्थित असणारे धनराजशेठ बोरुडे, भारतशेठ बोरुडे आणि आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय रामेश्वरजी बद्दल आणि अभिमान वायबसेवर प्रेम करणारी सर्व मंडळी. मी कधीही अभिमानला माझ्यासाठी हे कर असं म्हणलं नाही, पण त्याच्या मनामध्येच आपल्याविषयी आदर असल्यामुळे तो बिचारा मनाने काही गोष्टी करत असतो. मला अभिमान वायबसचे पंचवीस वर्षापूर्वीचे पूर्वीचे दिवस आठवतात. मला वाटतं भारत शेठच्या तीस वर्षापूर्वीचे दहा बाय दहाच्या ठिकाणी प्रिंटिंग प्रेस होती, त्यावेळेस ते सगळं हातानं करावं लागायचं
तीस वर्ष तीस वर्ष तीस वर्ष. आज सक्सेस झाले भरोसे.
आणि तिथून सुरुवात झाली आणि आज त्याचा जो काही त्याच्या व्यवसायामध्ये प्रगती झाली आहे, त्या व्यवसायाच्या प्रगतीमध्ये त्याचे स्वतःची जिद्द, त्याचे स्वतः स्वतःचं कर्तृत्व आणि त्याचे स्वतःचे कष्ट, याच्या जोरावर आणि त्यांनी निर्माण केलेला विश्वास आणि ज्या माणसाने आयुष्यामध्ये आपल्याला उभं राहण्यासाठी मदत केली त्या माणसांविषयी असलेले कृतज्ञता भाव, या सर्व गोष्टीमुळं आज अभिमान वायबसे एक चांगला उद्योजक म्हणून लातूरमध्ये नावारूपाला आला. आत्ता बद्दलजी म्हणले की आमचे पेपरसुद्धा इथंच छापले जावे. बद्दलजी शंभर टक्के हे तुमचं स्वप्न वर्षात दोन वर्षात आम्ही कारण की कुठलंही काम असलं तर मी कधी बघितलं नाही काय छापतो, कसा छापतो, काय भाव आहे, कसा भाव आहे. एवढा विश्वास निर्माण करण्याची सुद्धा गरज असते. तो विश्वास त्यांनी माझ्यावर माझ्या माझ्या बाबतीत निर्माण केला असल्यामुळं मी कधीही कुठल्याही किमतीचा भाव म्हणजे वस्तूचा भाव ठरवला नाही, कुठल्या प्रिंटिंगचा भाव ठरवला नाही. फक्त मी सांगतो मला हे दहा लाख पाहिजेत, हे पाच लाख पाहिजे, ते दोन लाख पाहिजेत, एवढे ते करून आणून देतो आणि मार्केटपेक्षा योग्य दरामध्ये तो भाव लावतो असल्यामुळं माझाही विश्वास त्याच्यावर बसला. आणि आज त्यांनी स्वतःच्या कष्टातून जे काही निर्माण केलेलं आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा पांडुरंगाच्या कृपेने, संत महात्म्यांच्या आशीर्वादाने आपली अशीच प्रगती होत राहावी एवढीच या प्रसंगी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण करत असलेल्या कष्टाला नक्की फळ मिळत आहे आणि तुमची पुढची पिढीसुद्धा तुमच्यापेक्षा अधिक पदरजी, कारण की आजकालचे लेकरं कोणाच्या पुढं वाकत बी नाही, पण तुमचे संस्कार चांगले असल्यामुळे तुमची पुढची पिढीसुद्धा तुमचा व्यवसाय अधिक जोमानं पुढे घेऊन जाईल, एवढीच या प्रसंगी मी सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.